Pavitra portal प्राधान्यक्रम भरत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, मला 70पेक्षा कमी गुण आहेत, म्हणजे 40, 50, 60, 70, 80, 90 किंवा 100, 100पेक्षा कमी गुण आहेत, तर मी प्राधान्यक्रम भरावे किंवा नाही भरावे असा प्रश्न आपल्यासमोर उपस्थित झालेला असेल मित्रांनो. किंवा प्राधान्यक्रम भरत असताना आपल्याला इंटरेस्ट येत नाही, कोणतेही प्राधान्यक्रम कसेही देऊन आपण मोकळे होत आहोत. कारण ही तसंच आहे मित्रांनो, तुम्ही हुशार आहात, तुम्ही अभ्यास केलेला आहे, परंतु काय झालं, 22 फेब्रुवारीपासून 3 मार्चपर्यंत ही IBPS पॅटर्ननुसार ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली. दररोज 3 शिफ्ट जरी म्हटल्या तरी सर्व प्रश्नपत्रिका या सारख्याच काठिण्य पातळीच्या नव्हत्या. काही उमेदवारांसाठी त्या अगदी सोप्या आल्या तर काही उमेदवारांसाठी अत्यंत कठीण प्रश्नपत्रिका आल्या. त्याच्यामुळे साहजिकच आपल्याला कमी मार्क्स मिळाले मित्रांनो, नाराज होण्याचं कोणतंही एक कारण नाही. तसेच या ठिकाणी नॉर्मलायझेशन सुद्धा झालं नाही, त्याच्यामुळे काय झालं, काही उमेदवारांना जास्त गुण तर काही उमेदवारांना अत्यंत अपेक्षापेक्षा सुद्धा कमी गुण मिळाले. मग कमी गुण उमेदवारांनी प्राधान्यक्रम भरावे की नाही असा तुमच्या समोर प्रश्न आलेला असेल. परंतु मित्रांनो, कुठल्याही परिस्थितीमध्ये प्राधान्यक्रम भरा. 100पेक्षा जरी कमी गुण असतील तर आपली निवड कशी होईल या दृष्टीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहेत. बघा मित्रांनो, बरेचसे उमेदवार काय करतात, प्राधान्यक्रम भरत असताना जरी जास्त गुण असतील तरी चुकीचा जिल्हा किंवा चुकीची शाळा त्यांच्याकडनं निवडली जाते. अशा वेळेस त्या जागा रिक्त राहतात. परंतु मित्रांनो, बरेच उमेदवार ज्यांना 140पेक्षा जास्त गुण आहेत असे उमेदवार जास्तीत जास्त 10 जिल्हा परिषद किंवा 10 शाळा टाकत असतात किंवा जास्तीत जास्त 15-20 शाळा टाकतील ते. परंतु काही शाळा किंवा काही जिल्हा परिषदा अशा असतात की तो प्राधान्यक्रम काय बऱ्याचशा उमेदवारांनी दिलेला नसतो. मग अशा वेळेस आपण जर ती शाळा टाकलेली असेल तर साहजिकच आपला त्या ठिकाणी नंबर लागतो. म्हणजेच मित्रांनो, आपण काय केलं पाहिजे, आपल्याला कितीही गुण असेल आणि जर कमी गुण असतील तर सर्वच प्राधान्यक्रम आधी जिल्हा परिषद टाका, नंतर ॲडेड टाका, अनॲडेड टाका, अशा संस्था टाका, म्हणजे कुठल्या तरी संस्थेमध्ये आपलं कुठेतरी काम होईल. आणि पुन्हा मित्रांनो, नाराज होण्याचं काम नाही. हा पहिला टप्पा भरतीचा आहे. दर 3 महिन्यांनी आपल्या पोर्टलवर जाहिराती येतील आणि प्राधान्यक्रम भरण्यासाठी आपल्याला सुविधा दिली जाईल मित्रांनो. म्हणजे जास्त गुणवाले जरी या टप्प्यामध्ये लागले तर पुढचा टप्पा, त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये आपला 100% नंबर लागेल. अगदी जरी तुम्हाला अभियोग्यतामध्ये 10-20 जरी गुण असतील तरी आपला कुठल्या तरी कुठल्या संस्थेमध्ये म्हणा किंवा कुठल्या तरी जिल्हा परिषदमध्ये शेवटी शेवटी का असते ना तुमचा 100% नंबर लागू शकतो. कोणीही नाराज होऊ नका. सर्वांनी प्राधान्यक्रम सर्वच्या सर्व भरा ही आणि सर्व मित्रांना भावी वाटचालीस शुभेच्छा. तुमचा 100% नंबर लागेल अशी खात्री देतो. सर्व मित्रांसाठी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.